सांगली महानगरपालिका निवडणुकीत मिरज इथं पैसे वाटप सुरू असल्याच्या कारणातून राष्ट्रवादी अजित पवार आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी झाली. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार इद्रिस नायकवडी आणि शरद पवार गटाच्या उमेदवारांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रिस नायकवडी यांचा मुलगा प्रभाग क्रमांक वीस मधून निवडणूक लढवत असून त्यांच्याकडून निवडणुकीत मतदारांना पैसे वाटप करण्यात येत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराकडून करण्यात आला आहे.
प्रभाग क्रमांक वीस मधील आमदार इद्रिस नायकवडी यांचा मुलगा अत्तर नायकवडी याच्या पायाखालची वाळू सरकल्यानं खाजा वसाहत येथील नागरिकांना घराजवळ बोलवून पैसे वाटण्याचा काल रात्रीपासून या ठिकाणी उद्योग सुरू केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी काय चाललंय पाहायला गेलेलो असताना दहा मिनिट सगळे गप बसले आणि काही वेळाने तिथले कार्यकर्ते आमच्या अंगावर येऊ चालले. निवडणूक विभाग, पोलीस प्रशासन त्यांना आमदार असल्यामुळं पाठीशी घालते काय असं प्रश्न सर्वसामान्य जनता आणि आम्ही उमेदवार म्हणून आम्हाला स्वतःला पडत आहे.
मतदार यादीत फार मोठा घोळ झाला आहे. जी लोकं पाचमध्ये राहतात त्यांची नावं वीसमध्ये आली आहेत, वीसमधली सहामध्ये आली आहेत, सहामधली वीसमध्ये गेली, पाचमध्ये, असं इकडे तिकडे झालेलं आहे. मग त्या लोकांना स्लिपा पोचल्या नाहीत, आपलं नाव नक्की कुठल्या मतदार यादीत आहे, कुठल्या वॉर्डात आहे, ह्याचं काहीच लोकांना ज्ञान नाही आहे. मग अशा वेळेला ते मदतीसाठी त्या ठिकाणी इथं येत असतात, त्यांना सहाय्यतेसाठी आपण बाकीचे आमची यंत्रणा त्यांना मदत करत असते. त्यांचं नाव हुडकून बाबा कुठल्या वॉर्डात तुमचं नाव आहे आणि हे बघा ही तुमची स्लिप, तुमचं मतदान केंद्र कुठं आहे, हे देण्याचं काम आपलं हे प्रत्येक वेळेला निवडणुकाच्या तोंडावर होत असतं. लोकांना त्यावेळेला गरज असते म्हणून ती मदत करत असतो. मग ती मदत करत असताना आज या ठिकाणी काही विरोधी उमेदवार या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी उभं राहून लोकांना दमदाटीचा प्रयत्न केला. पण लोकांनी सांगितलं की आमच्या स्लिपा तुम्ही काढून देणार आहे का, मग इथं आम्हाला स्लिपा काढून देतात, आम्हाला इथं मदत केली जाते आणि त्यासाठी आम्ही आलो आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर ते जरा थोडंसं त्यांची त्या लोकांच्यावर काही बाचाबाची झाली. आणि एक आहे की शेवटी माझं घर आहे इथं, तुम्ही माझ्या घरासमोर येऊन जर थांबायला लागला तर माझ्याही सुरक्षेचा प्रश्न तसा ऐरणीवर आहे. मी फार त्याची गाजावाजा करत नाही. आपल्याला माहिती आहे की माझ्यावर हल्ले करणं किंवा काय हे प्रयत्न सातत्याने असतात, त्यामुळं मला अलर्ट राहावं लागतं. म्हणून मी सांगितलं की बाबा माझ्या घरापुढं काय थांबू नका, तुम्ही आपलं कुठं जायचं असेल तिकडे जा, तुमचं काय असेल ते करा, माझं काय ऑब्जेक्शन नाही आहे. तर त्यावरनं मग ते थोडंसं त्यांनी कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन या ठिकाणी दहशतीचा प्रयत्न केला, पण अशी दहशत इथं सहन केली जात नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे. पैसे वाटपाचा तर विषय अजिबात जवळपास तिथं काय कुठंच नसतो, कारण आमचं घर टू घर संबंध आहे. पैसे कोण वाटतं, ज्याला लोक ओळखत नाहीत, ज्याला मत द्यायसाठी काय बेस आहे त्याला पैसा दाखवतो माणूस. मला पैसे दाखवण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक घर माझ्या कुटुंबाला जोडलेलं आहे आणि प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक घरानं इथल्या या भागानं आम्हाला कुटुंबाला एवढी मोठी साथ दिलेली आहे. त्यामुळे पैसा हा विषय आमच्यात कधी येत नाही आणि तो येणारही नाही.